हाय, नमस्कार. मला माहीत आहे खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नाही आहे, परंतु काही कारणास्तव मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही. आता रोज व्हिडिओ येत जाईल. अशी का आवरली नाही किंवा काय सांगू, मी आता तुम्हाला हे सांगते, आपण व्हिडिओ शूट करण्यासाठी मी कशी तयार होते हे मी तुम्हाला दाखवते. ओके, आता मी चेहरा धुवून धुवून आले. आता फक्त मी थोडंसं चेहरा फुटल्यागत झाला इथे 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 मी हे लोशन थोडंसं लावणार आहे. एकदम सोपं सुंदर असं असं जास्त हेवी काही करायचं नाही. डेली आयुष्यात काय mekap इतका छान करायचं आहे सांगा, म्हणजे छानच करायचं आहे आपल्याला, परंतु जास्त थापाथापी काय आवडत नाही आपल्याला. चेहरा सगळा फुटलेला. हे सगळं आता मेल्ट झालं, पूर्ण चेहऱ्याला लागून घेतलंय. बघू शकता तुम्ही इथे जास्त फुटलेलं मला. ओके, इतकंच, दुसरं काही नाही. तर कॉम्पॅक्ट लावलं तरी चालेल, नसेल तर पावडर लावली तरी चालेल. मी आता सध्या पावडर लावणार आहे, दुसरं काही लावणार नाही. ओके, छान झाले ना? बघू शकता तुम्ही, असं व्हाईट व्हाईट पॅन्ट कसं दिसून झालंय. आयब्रो पेन्सिल वाटणार नाही, फक्त आयब्रो होम करून घेणार. ओके, आणि टिकली. आता सध्या मी घेऊन बसलो नाही सिंदूर, त्यामुळे मी आता लिक्विड लिपस्टिकच सिंदूर लावणार आहे. मला सिंदूर खूप आवडतो लावायला, त्यातलंच थोडंसं.
मला वेणी पण आवडते. मला केस सोडायला नाही आवडत अजिबात. छान दिसते. चला, आता पुढचा व्हिडिओ कसा शूट करायचा, म्हणजे कशावर करायचा, हे पण मी तुम्हाला सांगते. चला, बाय.